नमस्कार.
आज आपण करत आहोत गुठळ्यांचं पिठलं आणि भात. ब्राऊन राईस स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये तांदूळाच्या दुप्पट पाणी घालून एक अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. नंतर तो कुकरला लावून कोथिंबीर, मिरची, कांदा चिरून घेतलं आणि पिठलं करायला घेतलं. 3 चमचे तेलामध्ये मोहरी, हिंग, मिरची आणि हळद घालून कांदा छान परतून घेत आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून थोडं मीठही घातलं आणि या पाण्याला छान उकळी आणायची. गुठळ्यांचं पिठलं करण्यासाठी नेहमी फोडणीच्या पाण्याला छान उकळी आणायची आणि मग त्यावरती पीठ पेरायचं. त्यावरती चमच्याने पीठ घातलं तरी चालतं, नाहीतर हाताने असं वरनं डाळीचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे डाळीच्या पिठाच्या गुठळ्या होतात. त्यावरती कोथिंबीर घालायची आणि गरमागरम पिठलं भात जेवायला घ्यायचा. त्याच्याबरोबर लसणीची चटणी, आवळ्याचं लोणचं, गुठळीवालं पिठलं आणि भात, त्यावरती तूपही घालायचं. कांदा घेऊन असं मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच पिठलं भात एन्जॉय करायचा. बाय.